नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शहरात अहील्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमास उपस्थित धावती भेट माजी खासदार व भावी खासदार मान्य शिवसेना ठाकरे गटाचे ठाण्यावाघ ओमराजे निंबाळकर, वाशी तालुका अध्यक्ष ठाकरे गट विकासभाऊ मुळवणे, शहर प्रमुख अनिल नाना गवारे, राहुल भैया मोठे यांचे बंधुराज उपस्थित होते. मुरलीधर तागडे, मच्छिंद्र तात्या कवडे, प्रशांत बाबा कवडे, अभिजित जगताप, दशरथ नाळपे, अवधूत क्षीरसागर, अण्णा तागडे, विकास तागडे, बिरू कोरडे इत्यादी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.